नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे यूट्यूबचं नवीन फीचर्स आलं आहे HYPE, त्याबद्दल सांगणार आहे. तर हे फीचर्स जे आहे ते सगळ्यांसाठी नाही आहे. जे क्रिएटर्स किंवा जे यूट्यूबर्स ज्यांचे सबस्क्रायबर 500 पेक्षा जास्त आणि 5 लाखांपेक्षा कमी आहेत त्या लोकांसाठीच आहे. तर ज्या क्रिएटर्सचे सबस्क्रायबर खूप कमी आहे, ज्यांचे व्हिडिओ फास्टमध्ये व्ह्यूज येत नाही, यांच्यासाठी खूप छान फीचर्स आहे हे. तर काय आहे आणि कसं आहे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. यूट्यूबने आता जे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यापेक्षा ह्या छोट्या क्रिएटर्सकडे लक्ष द्यायला चालू केलेलं आहे आणि ते खूप छान गोष्ट आहे. तर त्यामुळे ह्या छोट्या क्रिएटर्सला या हाईपचा खूप फायदा होणार आहे. यापूर्वी आपण व्हिडिओ बनवताना बोलायचो की माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आता तुम्हाला इथं HYPE करा म्हणायचं आहे. तर HYPE कधी करायचं आहे, तर ह्या फीचरचा एक पॉईंट असा आहे की हे फक्त तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 7 दिवसापर्यंतच हे फीचर्स दिसतं, त्यानंतर हे फीचर्स दिसत नाही. 7 दिवसापर्यंत जेवढा तो HYPE करायचा आहे तेवढा तो HYPE होऊन जातो. तर त्यामुळे तुमची यूट्यूबची कम्युनिटी आहे किंवा तुमचे जे रोजचे डेलीचे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की 7 दिवसाच्या आत की HYPE करा. तर कसं करायचं आहे HYPE, तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्हिडिओ आपण जेव्हा पाहतो त्याच्या खाली जे कमेंट दिसतं तर कमेंटला तुम्ही स्वाईप केलं की तिथे HYPE हे ऑप्शन येतं. तर बऱ्याच व्ह्युअर्सला आता हे माहीत नाहीये, तर तुम्हाला सांगायचं आहे त्यांना की बाबा माझा व्हिडिओ HYPE करा. तर कसं हे करणार, त्यांना पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की खाली कमेंटच्या इथे HYPE हे ऑप्शन आहे, तर तिथं HYPE करा माझा व्हिडिओ. तर काय आहे हे फीचर्स, तर HYPE केल्यानंतर तिथे तुम्हाला खाली पॉइंट्स येतात आणि तिथं ऑलरेडी तुम्हाला HYPE केल्यानंतर दिसायला लागतं की व्ह्यूज किती वाढत आहेत ते. तर ते पॉइंट तुम्ही हाईपला क्लिक केल्यानंतर तिथे पॉइंट येतात, त्या पॉइंटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मग ते तुम्ही व्हिडिओ HYPE करायला सुरुवात झालेली असते. तर HYPE तुम्ही वीकमध्ये 3 वेळा HYPE करू शकता. मग त्यामुळे एका व्हिडिओला तुम्ही 3 वेळा HYPE करू शकता आरामात. तर या फीचर्सचा फायदा काय होणार आहे, तर यामुळे काय होणार आहे, तुमचा जो व्हिडिओ आहे तो खूप एकदम ग्रो व्हायला लागतो आणि तो सर्च लिस्टमध्ये जातो आणि खूप फास्टमध्ये त्याचे व्ह्यूज यायला लागतात. त्यामुळे छोट्या क्रिएटर्सला खूप फायदा होतो याचा आणि तुमचे सबस्क्रायबर्स आणि तुमचा वॉच टाइम पण वाढण्यात ह्यात मदत होते. त्यामुळे व्हिडिओ बनवताना तुम्हाला हाईपचं ऑप्शन व्ह्युअर्सला सांगायचं आहे की बाबा माझ्या व्हिडिओला हाईप करा. 3 वेळा तर यूट्यूबने केलेलं आहे की हाईप करू शकता व्हिडिओ. त्यापेक्षा जर व्ह्युअर्सला अजून हाईप करायचं असेल किंवा ते करू शकतात, पण त्यांना इथे पे करून करणार आहेत ते. तर ते पे करून जर हाईप करत असतील तर यूट्यूब काय करणार आहे, जो काही रेव्हेन्यू येणार आहे तो अर्धा यूट्यूबकडे असणार आहे आणि अर्धा क्रिएटर्सकडे असणार आहे. तर अशा प्रकारे इथून पण आपल्याला रेव्हेन्यू भेटू शकतो. तर त्याचबरोबर हा हाईप केल्यानंतर तुमचा व्हिडिओ जो आहे तो सर्चमध्ये जाणार आहे आणि खूप सारे व्ह्यूज वाढणार आहेत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे की ज्यांचा व्हिडिओमध्ये हाईप दिसत नसेल तर तो सर्चमध्ये जात नाही असंही काही हे नाही आहे. तो सर्चमध्ये ऑलरेडी असतोच, त्यामुळं घाबरून जायचं नाही आहे. पण तुमचे सबस्क्रायबर्स वाढायला आणि व्ह्यूज वाढायला खूप छान हेल्प होणार आहे. तर हा फीचर्स तुम्हाला कसा वाटला आणि याबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथून व्हिडिओ बनवताना प्रत्येक व्ह्युअर्सला सांगायचं आहे की माझ्या व्हिडिओला हाईप करा आणि हाईप कसं करायचं आहे ते पण व्ह्युअर्सला सांगायचं आहे. तर आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला पण कमेंटमध्ये जाऊन स्वाईप करायचं आहे आणि तिथं हाईपचं जे ऑप्शन आहे त्याला तुम्ही क्लिक करायचं आहे. तिथं पॉईंट्स या व्हिडिओसाठी भेटतील आणि हा व्हिडिओ पण हाईपमध्ये जाईल. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि तुमच्या काय अजून यूट्यूबबद्दलच्या काही असेल तुम्हाला तर मला कमेंट करून सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. नमस्ते, thank you.